नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. नारळी पौर्णिमा जवळ आलेली आहे. नारळी पौर्णिमा विशेष आज आपण खवा आणि नारळाची वडी घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेणार आहोत. इथे मी एक मोठ्या आकाराचा नारळ खवून घेतलेला आहे. तर कपने मोजली तर दोन कप इतका आहे. सोबतच इथे एक कप इतकी साखर घेतली आहे, एक वाटी दूध, एक टीस्पून वेलची आणि जायफळची पूड घेतली आहे, एक टीस्पून साजूक तूप आणि इथे अर्धा कप मी खवा घेतलेला आहे. तर हा स्वीट खवा आहे. गॅसवर मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण घेतलेला खवा काढून घेऊया आणि बारीक गॅसवरती एक ते दोन मिनिटांसाठी चांगला परतून घेऊया. याच पद्धतीने आपण एक ते दोन मिनिटांसाठी खवा चांगला परतून घेणार आहोत. खवा इथे आपण बारीक गॅसवरती दोन मिनिटांसाठी चांगला परतून घेतलेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यामध्येच आता आपण तूप काढून घेऊया. हे तूप आपण चांगलं गरम करून घेऊया. तूप इथे पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता आपण जो ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे तो यामध्ये काढून घेऊया. तुपावरती आपण नारळाचा चव काढून घेतलेला आहे. आता आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी लो ते मीडियम गॅसवरती हा चव चांगला परतून घ्यायचा आहे. हे बघा, याच पद्धतीने आपण एक ते दोन मिनिटांसाठी चांगला परतून घेणार आहोत. नारळाचा चव इथे आपण चांगला परतून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे साखर. साखर सुद्धा आपण यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. साखर आपली पूर्णपणे मिक्स झाली की नंतर आपल्याला यामध्ये दूध काढून घ्यायचं आहे. हे बघा, साखर मिक्स करून झाल्यानंतर आता आपण जे एक वाटी दूध घेतलेलं ते यामध्ये काढून घेतलेलं आहे. गॅस इथे आता आपल्याला बारीकच ठेवून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरती चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
इथे मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, त्याला तुपाने आपण ग्रीस करून घेणार आहोत, जेणेकरून आपलं वडीचं मिश्रण तयार झाल्यानंतर आपल्याला लगेचच याच्यावरती ओतून घेता येईल. तुम्ही एखाद्या ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये सुद्धा हे वडीचं मिश्रण पसरवून घेऊ शकता. पसरवण्या अगोदर आपल्याला या पद्धतीने तुपाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपलं वडीचं मिश्रण अगदी पातळ झालेलं आहे. आता आपल्याला हे घट्ट होईपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण लो ते मीडियम गॅसवरती पूर्णपणे घट्ट होईपर्यंत हे शिजवून घेणार आहोत. यामधला ओलसरपणा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. हे बघा, आता आपण जो खवा परतून घेतला होता तो सुद्धा यामध्ये काढून घेऊया. तर सर्व खवा इथे मी यामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये चांगला एकजीव करून घेऊया. आणखीन आपण हे तीन चार मिनिटांसाठी चांगलं बारीक गॅसवरती शिजवून घेणार आहोत. वडीचं मिश्रण पूर्णपणे घट्ट होईपर्यंत आपण चांगलं शिजवून घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला याचा असा घट्ट गोळा तयार होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये घेतलेली वेलची आणि जायफळची पूड काढून घेऊया आणि मिनिटभरासाठी चांगली एकजीव करून घेऊया. गॅस इथे आपल्याला अजिबात वाढवायचा नाहीये, बारीक गॅसवरतीच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर जी वडी आहे ती करपू शकते आणि त्याला लालसर रंग येऊ शकतो. म्हणून गॅस इथे आपल्याला बारीकच ठेवून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, जोपर्यंत असं घट्ट होत नाही तोपर्यंत. हे बघा, आता आपण ज्या ट्रेला तुपाने ग्रीस करून घेतलेलं होतं त्यावरती आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. वडीचं मिश्रण आता आपण यावरती काढून घेऊया आणि लगेचच आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने चमच्याने पसरवून घेऊ शकता किंवा मग वाटीला खालच्या बाजूला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि नंतर त्याने हे असं पसरवून घ्यायचं आहे.
हे बघा, याच पद्धतीने आपण वडी चांगली थापून घेणार आहोत आणि व्यवस्थित पसरवून घेणार आहोत. इथे आपण वडीचं मिश्रण व्यवस्थित ट्रेवरती पसरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपण हे कट करून घेणार आहोत. इथे आपण खवा नारळाची वडी पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. जवळपास मी एक तासासाठी ही अशीच बाजूला ठेवून घेतली होती. आता आपण ही कट करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपण ह्या वड्या पाडून घेऊया. आता आपण या पद्धतीने कट करणार आहोत. याच पद्धतीने आपण सर्व वडी कट करून घेऊया. इथे आपण वड्या मस्तपैकी कट करून घेतलेल्या आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, अगदी मस्त खुसखुशीत ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण याची पटापट फायनल प्लेटिंग करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपल्या खमंग व खुसखुशीत खवा नारळाच्या वड्या बनून तयार झालेल्या आहेत. एकदा जर का तुम्ही या पद्धतीने खवा नारळाची वडी बनवून खाल्ली तर अगदी तुम्ही प्रेमात पडाल, इतकी चविष्टही लागते. त्यामुळे या पद्धतीने खवा नारळाची वडी घरी बनवायला अजिबात विसरू नका व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.